ते म्हणतात ना, देव तारी त्याला कोण मारी, याचा प्रत्यय तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. हा व्हिडिओ पाहून तुमच्याही भुवया उंचावतील. व्हिडिओ पाहण्याआधी चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हायरल झालेल्या या व्हिडिओमध्ये पाहू शकता की चिमुरडा रस्त्याच्या मधोमध उभा असल्याचं दिसत आहे. चिमुरडा जात असतानाच विरुद्ध दिशेने एक कार येते आणि चिमुरड्याला धडक देते. यानंतर कार त्याच्या अंगावरून जाते. सीसीटीव्हीत कारची चाकं त्याच्या अंगावरून जात असल्याचं दिसत आहे. पण यानंतरही चिमुरड्याला काही होत नाही आणि तो उठून रडत रस्त्यावरून धावत सुटतो. विशेष म्हणजे रस्त्यावरून जाणाऱ्यांनाही चिमुरडीच्या अंगावरून गाडी गेल्याचं कळत नाही. बाजूने जाणारे दुचाकी किंवा इतर कोणीही चिमुरडीकडे पाहत नाही. दरम्यान चिमुरडीला धडक दिल्यानंतर कार चालकही थांबत नाही, तो सुसाट निघून जातो. दरम्यान हा व्हिडिओ पाहून अनेकांना आश्चर्य वाटत आहे की हे कसं काय शक्य आहे, अशी विचारणा अनेक जण करत आहेत. हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. व्हिडिओ पाहून आपलीही प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.